नमस्कार मैत्रिणींनो, सब्यसाचीचं ब्लाऊजचं कटिंग मी आज तुम्हाला दाखवणार आहे आणि स्टिचिंगचा व्हिडिओसुद्धा मी अपलोड करणार आहे. त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता हे जे ब्लाऊज आहे हे ब्रायडलचं ब्लाऊज आहे आणि लेहंग्यावरचं ब्लाऊज आहे. तर तुम्ही बघू शकता. त्याच्यासाठी मी काय केलेलं आहे, पहिले पूर्ण ब्लाऊजचे पार्ट हे आपल्याला एक्स्ट्राचं माप घेऊन कट करून घ्यायचे आहेत, कारण की त्यांनी प्रिंट ऑलरेडी दिलेली आहे त्याच्यावरती तुम्ही बघू शकतात. आणि आपलं जे पण मेजरमेंट आहे त्यानुसार आपल्याला पूर्ण ब्लाऊज तयार करायचं आहे, म्हणून कोणत्याही प्रकारे ब्लाऊज हे कमी जास्त व्हायला नको. त्याच्यामुळे आपल्याला साईडला अर्धा अर्धा इंचाची एक्स्ट्राची मार्जिन घ्यायची आहे आणि आपण जेव्हा पण ब्लाऊज स्टिच करायला घेऊ तेव्हा आपल्या मापाप्रमाणे ते कट कट करत चालायचं आहे. तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे मी साईडचे सर्व पार्ट कट करून घेते आहे. हे पूर्ण माझे फ्रंट साईडचे पार्ट कट झालेले आहेत, तुम्ही बघू शकतात. आणि हा जो त्यांनी दिलेला आहे हा बॅक नेक दिलेला आहे. आता ह्याचा बॅक नेक आपल्याला म्हणजे आपल्याला जेवढी उंची हवी आहे त्याप्रमाणे आपल्याला हे कट करायचं आहे. हे सुद्धा आपल्याला एक्स्ट्राचं घ्यायचं आहे. आणि जेव्हा पण हे रेडीचे ब्लाऊज असतात तेव्हा बॅक नेक हे छोट्या प्रमाणात येतात आणि माझ्या ब्राईडला म्हणजे जी पण माझी कस्टमर आहे तिला बॅक नेक हा डीप हवा आहे, तर मी तो कशा प्रकारे डीप करेल त्याच्यासाठी तुम्हाला माझा स्टिचिंगचा जो पण मी व्हिडिओ अपलोड करेल तो तुम्हाला पूर्ण बघायचा आहे. त्याच्यात मी दाखवलेला आहे की बॅक नेक मी कशा प्रकारे डीप केलेला आहे. त्यानंतर त्यांनी ऑलरेडी स्लीव्ज डिझाईनसुद्धा आपल्याला दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता हे जे मी दाखवते आहे हे फ्रंटचे पार्ट आहेत आणि ते आपल्याला कसे जॉईन करायचे आहेत हे मी तुम्हाला सांगते आहे. तुम्ही बघू शकता मी दाखवल्याप्रमाणे हे आपल्याला जॉईन करायचे आहेत आणि जर आपल्याला वरचा जो साडेनऊ ते दहा इंचाचा टक पॉईंट आहे त्याप्रमाणे सर्व तयार करायचं आहे. आता त्याच्यासाठी मी काय करणार आहे, पहिले अस्तर तयार करून घेते आहे, तुम्ही बघू शकता. आता माझ्या ब्राईडची उंची जी आहे ती चौदा आहे आणि त्याच्यामध्ये मी एक इंच ॲड करून म्हणजे पंधरावरती मी टिकमार्क केलेली आहे. त्यानंतरून मी खांदा हा सहा इंचाचा टाकलेला आहे. त्याप्रमाणे तुम्हाला सुद्धा तुमच्या जेवढे पण चेस्टचं माप असेल, छातीचं माप असेल त्याच्यानुसार मेजरमेंट टाकायचं आहे. मुंडासुद्धा मी सहाचा टाकलेला आहे. माझी छाती म्हणजे जी पण ब्राईड आहे तिची छाती ही बत्तीस आहे आणि कमरघेर हे अठ्ठावीस आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे तुम्हाला मापं टाकायचे आहेत आणि ज्यावेळेस तुम्ही फिटिंग करणार त्यावेळेस तुम्हाला शोल्डर कमी जास्त करता येतात. आता मी ह्याच्यामध्ये एक्स्ट्राचेच थोडंसं माप घेतलेलं आहे. जेव्हा पण मी फिटिंग करेल त्यावेळेस मी शोल्डरचं माप थोडं कमी जास्त करून घेणार आहे. याला फ्रंट आर्महोल आणि बॅकचा पण आर्महोल दिलेला आहे मी. अशा प्रकारे तुम्हाला सुद्धा कटिंग करून घ्यायचं आहे. आता मी हे जे ब्लाऊज कट करते आहे ते मी अस्तरवरती वन टक्समध्ये कट करणार आहे. बाहेरचा जो भाग आहे मी तो सब्यसाचीमध्ये तयार करणार आहे आणि आतमधला जो पण भाग आहे तो मी वन टक्समध्ये रेडी तयार करून घेणार आहे. आता माझा हा बॅक काढून रेडी झालेला आहे. त्याचप्रमाणे मी फ्रंटसुद्धा काढायला घेते आहे. तुम्ही बघू शकता बॅक आणि फ्रंट काढून घ्यायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे मी फ्रंटसुद्धा काढून घेणार आहे एकसारखा.
तुम्ही बघा आपले दोन्ही पण भाग रेडी झालेले आहे. आणि नंतरून मी फ्रंटचा आर्महोलसुद्धा कट करून घेणार आहे. याच्यावरती मी पहिले लिहून घेणार आहे. हा फ्रंट आहे म्हणून मी त्याच्यावर एफ टाकलेला आहे, कारण की मागची पुढची बाजू आपली वेगळी न होण्यासाठी आपल्याला त्याच्यावरती खडूने बी आणि एफ टाकून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात. आणि त्यानंतरून मी फ्रंट साईडला टक्ससुद्धा टाकते आहे. मी जो आहे तो चारवरती टिक मार्क केलेला आहे आणि उभा जो आहे तो पाचवर टिक मार्क केलेला आहे. तुम्ही बघू शकता हे अशा अर्धा अर्धा इंचाचे मी टक्स टाकून घेणार आहे नंतरून, तुम्ही बघा. आणि आपल्याला ह्याला कपसुद्धा लावायचा आहे, त्याच्यासाठी तुम्हाला माझा स्टिचिंगचा व्हिडिओ बघावा लागेल. अडीच इंचाची गळारुंदी टाकलेली आहे मी आणि सात इंचावरती उभा गळा टाकलेला आहे, जो मला साडेसहाचा तयार करायचा आहे. आणि त्याच्यामध्ये मी आता पानाचा शेप देऊन घेणार आहे. अशा पद्धतीने मला गळा हा रेडी करायचा आहे. जो पण मी ब्लाऊज कसा तयार केलेला आहे मी हा स्टिचिंगचा व्हिडिओ अपलोड करणारच आहे, त्याच्यासाठी तुम्ही कंटिन्यू माझ्या चॅनलचे अपडेट बघत राहा आणि माझ्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओच्या लिंक येत राहणार. आता हा जो आहे हा बॅक आहे, यालासुद्धा मी अडीचची गळारुंदी टाकलेली आहे आणि याला बॅक साईडला ओपनिंग द्यायची आहे, म्हणून मी खालच्या बाजूने चार इंचावर टिक मार्क केलेली आहे, जेणेकरून माझी जी खालची पट्टी आहे ती साडेतीन इंचाची तयार होईल. आणि खालच्या साईडला सुद्धा साडेतीनवरती टिक मार्क करून असा स्क्वेअर तयार करून घ्यायचा आहे. आता माझ्या ब्राईडला जो बॅक नेक आहे तो थोडासा डीपमध्ये हवा आहे, म्हणून मी त्याला थोडासा डीपमध्ये शेप देणार आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तुम्ही सुद्धा शेप देऊ शकतात. आणि जो पण माझा ब्लाऊजला जो गळा दिलेला आहे रेडी तो खूप छोटा आहे आणि मी अशा प्रकारे मोठा गळा तयार करून घेणार आहे. आणि हा गळा मी कसा तयार केलेला आहे त्याच्यासाठी तुम्हाला माझा व्हिडिओ हा नक्कीच बघावा लागेल. हे मी सर्व डिटेलमध्ये त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा ड्रॉ करून घ्यायचा आहे व्यवस्थित. पहिले अस्तरवरती आपल्याला सर्व तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता माझा बॅक नेकसुद्धा व्यवस्थित रेडी झालेला आहे. आणि आता हे मी सर्व माझ्या जे पण ब्लाऊज कट केलेला आहे त्याच्यावरती तयार करून घेणार आहे. आता आतल्या बाजूला मी खडूने डार्क करून घेते आणि हे बघू शकता तुम्ही मागच्या बाजूला काच बटन हुकपट्टी आल्यावरती तो बरोबर छोटा होईल, कारण की पाव पाव इंच आपलं मार्जिन तिथे निघून जाणार आहे. आणि आता आपल्याला स्लीव्स तयार करून घ्यायचे आहे, म्हणजे स्लीव्स काढून घ्यायचे आहे. स्लीव्ससुद्धा मी कट करून घेते, जेवढी पण हाईट आहे तेवढी मी घेऊन घेतलेली आहे आणि प्रिंटनुसार आपल्याला स्लीव्स त्याच्यामध्ये रेडी करायचे आहे. तुम्ही बघू शकतात अस्तरवरती स्लीव्स मी पहिले काढून घेते आहे, ज्या पद्धतीने तुम्ही पण काढू शकता अशा पद्धतीने. आतल्या बाजूला मी अडीच इंच येऊन मध्ये शेप दिलेला आहे स्लीव्हचा आणि वरतून खाली तीन ते साडेतीन इंचावरती शेप द्यायचा आहे.
आता आपली स्लीव्ज कट करून रेडी झालेली आहे. अस्तरवरती स्लीव्ज मी पहिले मोजून घेते. दहाची भरती आहे म्हणजे तयार माझी स्लीव्ज ही नऊ इंचाची रेडी होईल. जी पण आहे ती शिवून व खाली अर्धा इंच फोल्ड करण्यात जाईल आणि वरती अर्धा इंच आपली स्टिचिंग करण्यामध्ये जाईल. आता तुम्ही बघू शकता, मी आता तुम्हाला जे पण ब्लाऊजची प्रिंट आलेली आहे स्लीव्जवरती दाखवते. हे बघा, ही अशा प्रकारे ब्लाऊजची प्रिंट आलेली आहे आणि त्याच्यावरती आपल्याला ही स्लीव्ज कट करून घ्यायची आहे. व्यवस्थित एकसारखं ठेवायचं आहे आणि आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता अस्तरला पण आतल्या बाजूने थोडासा जॉईंट येणार आहे आपला, तुम्ही बघू शकता. आता मी ह्याचा व्यवस्थित सेंटर काढून घेतलेला आहे आणि याचे दोन भाग करून घेते आहे. खालच्या बाजूने थोडंसं अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, कारण की आपल्याला फोल्ड करायचा आहे आणि ती पट्टी जी आहे ती बरोबर डॉट आपल्या स्लीव्जवरती आली पाहिजे. खालच्या बाजूला ती लेससारखी दिसायला हवी म्हणून अशा पद्धतीने मी आता स्लीव्ज कट करून घेत आहे. तुम्ही बघू शकता एक्स्ट्राचे मापं घेऊन. ही दुसऱ्या बाजूची पण सेम आपल्याला तशाच पद्धतीने कट करून घ्यायची आहे, खालच्या बाजूला अर्धा इंच सोडून, आणि दोन्ही पण व्यवस्थित एकसारख्या ठेवून घेतलेल्या आहे मी आणि त्याच्यावरती अस्तर ठेवून आता आपल्याला ही कट करून घ्यायची आहे.